ज्ञानराधा बँकेचे अध्यक्ष सुरेश कुटे यांना तेरा जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे, अशी माहिती पोलीस दलाच्या वतीने आज शनिवार दिनांक आठ जून रोजी सकाळी अकरा वाजता दिली आहे. ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीमध्ये मागील अनेक ठेवीदारांच्या ठेवी ठेवून शाखा बंद करणाऱ्या सुरेश कुटे यास बीड शहर पोलिसांनी अटक केली होती. त्यांना शुक्रवारी सायंकाळी सहा वाजता माजलगाव न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने तेरा तारखेपर्यंत पोलीस कस्टडी सुनावली आहे. माजलगाव तालुक्यातील ठेपेगाव येथील बाबासाहेब पांडुरंग ढेरे या वृद्ध शेतकऱ्यासह सोळा खातेदारांनी फिर्यादीवरून तीस मे रोजी माजलगाव पोलिसात ज्ञानराधा मल्टीस्टेटकडे चौऱ्याहत्तर लाख चोवीस हजार एकशे सदोतीस रुपयाच्या ठेवी परत मिळत नसल्यामुळे गुन्हा दाखल केला होता. यात बालासाहेब पांडुरंग ढेरे यांची तसेच सात लाख पंचवीस हजार सहाशे तेरा रुपये अडकलेले आहेत. बीड पोलिसांनी सुरेश कुटे याला अटक केल्यानंतर माजलगाव शहर पोलिसांच्या ताब्यात घेतले आणि त्यानंतर ग्रामीण रुग्णालयात मेडिकल केल्यानंतर सायंकाळी सहा वाजता त्यांना न्यायालयात हजर करण्यात आले. त्यानंतर येथील जिल्हा न्यायालय दोनचे न्यायमूर्ती बी जी धर्माधिकारी यांनी त्यांच्या बाजू ऐकून एकूण तेरा जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. यावेळी सरकारी वकील ॲडव्होकेट पी एन मस्कर यांनी काम पाहिले, अशी माहिती पोलिसांच्या वतीने आज शनिवार दिनांक आठ जून रोजी सकाळी अकरा वाजता माध्यमांना दिली आहे.